नमस्कार. ए I C Pinnacle Entrepreneurship Forum आणि Ministry of M S M E New Delhi यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या नॅशनल I P यात्रा इव्हेंटमध्ये आम्ही आज आहोत. अ, दोन दिवसाचा हा नॅशनल I P यात्रा इव्हेंट एम एस एम ई म्हणजे छोट्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांकरता इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे बौद्धिक संपदा याच्याविषयी जागृती क्रिएट करण्याकरता, अवेअरनेस करण्याकरता हा दोन दिवसाचा इव्हेंट केलेला आहे. हॉटेल लेमन ट्री इथे अ, केलेला हा इव्हेंट, याच्यात तीन महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करणार आहोत आणि पॅनल डिस्कशन आणि लेक्चर्स या माध्यमातून हे होणार आहे. पहिला मुद्दा आहे इंटरनॅशनल I P म्हणजे इंटरनॅशनल पेटंट्स. आंतरराष्ट्रीय स्तरावरती दुसऱ्या कंट्रीजमध्ये, दुसऱ्या अ, देशांमध्ये पेटंट, ट्रेडमार्क, कॉपीराईट, डिझाईन याच्याबद्दलची माहिती आपण अ, या अ, याच्यात देणार आहोत आणि इंडस्ट्रीचे दीडशे पार्टिसिपंट इथे आहेत या गोष्टीकरता. दुसरा मुद्दा या इंटरनॅशनल I पीच्या नंतरचा मुद्दा आहे, तो आहे टेक्नॉलॉजी ट्रान्सफरचा. म्हणजे फॉरेन कंपनीज जेव्हा भारतात येतात आणि तिकडची टेक्नॉलॉजी आणतात किंवा इथल्या टेक्नॉलॉजीचा आपण तिकडे वापर करतो, तेव्हा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होते. ते टेक्नॉलॉजी ट्रान्सफर कशी करावी, त्याचे फायदे काय आहेत, त्याच्याबद्दल आपला एक सेशन आणि वर्कशॉप इथे होणार आहे, जे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होती. आणि तिसरा आहे I P commercialisation, म्हणजे ज्या उद्योगांनी पेटंट घेतलेले आहेत त्याला कमर्शियलाइज कसं करता येईल, त्याच्यातनं आपल्याला पैसे कसे अ, उत्पन्न जनरेट करता येईल, याबद्दलचं एक तिसरं सेशन आहे. या तीन अ, महत्त्वाच्या मुद्द्यांवरती अ, दोन दिवसाची चर्चा होणार आहे.